Hello friends, welcome back to my channel P Kadamमध्ये तुमचं खूप स्वागत. तर माझा कल्याण महोत्सवचा 2024चा पहिला व्लॉग तुम्ही नसेल पाहिला तर नक्की जाऊन बघा. त्यामध्ये मी बरीच माहिती दिली आहे, ती पण लिंक मी इथे अटॅच करेन व्हिडिओला. आपला हा सेकंड पार्ट व्लॉग म्हणून आहे. तर ही दुसरी साईट आहे जिथे तुम्ही हे सगळे राईड्स एन्जॉय करू शकता विथ फॅमिली आणि नक्की या, एन्जॉय करण्यासारखं आहे. लहान मुलांना घेऊन येऊ शकता इथे, लहान मुलांसाठी खूप छान आहे. खेळण्यासाठी पण खूप खूप आहे काही आणि खाण्यासाठी पण आहे, प्लस गेम्स वगैरे पण खेळून ते एन्जॉय करू शकतात आणि स्पर्धा वगैरे पण आहेत जे की त्या बघू शकतात. आणि हां, हे छोटे छोटे गेम्स पण आहे तिथे खेळण्यासारखे, लाईक टेडी वगैरे जिंकायचं ते बॉल टाकून वगैरे, प्लस बलून शूटिंग आहे, प्लस रिंग टाकून कॅच जिंका आणि प्रायझेस वगैरे पण जिंकू शकता. तर असे बरेच काही काही गेम्स आहेत जे तुम्ही इथे मुलांना खेळायला देऊ शकता आणि खायला पण आहे खूप सारं. बघा, हे गेम्स आहेत सगळे असे. आणि लास्ट डेट आहे या महोत्सवची 29 तारीख आहे, तोपर्यंत या एन्जॉय करा. इथे मी पण पाणीपुरी खाल्ले, ते पण छोटा फुटेज मी अटॅच केला आहे बघा.
ओ या पाणीपुरी खातोय आम्ही इथे.
श्री आणि मग आपल्याला माहिती आहे, मागील वर्षी देखील मिसेस कल्याण या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद तुम्ही दिला होता आहे.
माझा
तर त्या व्यतिरिक्त ही सगळी सादरीकरण झाल्यानंतर या प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 क्रमांक काढले जाणार आहेत. एकदा आपला कल्याण महोत्सवासाठी जोरदार.
इथे हे दुसरं विशेष आकर्षण म्हणजे स्वराज्याच्या आरमार, जे बघण्यासारखं एकदम खूप भारी आहे. इथे हे असं तोफा वगैरे लावल्या आहेत, किती पाऊंडाच्या तोफा आहेत. प्लस हे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कसे, हा पोर्तुगीज जहाज आहे बघा, कसं स्ट्रक्चर होतं, जहाज कसे होते, यांची माहिती प्लस सगळं काही नॉलेज घेण्यासारखं आहे इथे. तर या खूप सारे जहाज आहेत, बघायला मिळतील तुम्हाला आपल्या शिवछत्रपतींच्या काळातले, त्यांचं स्ट्रक्चर जे होतं ते सगळे जहाज कसे होते ते सगळी माहिती इथे आहे. येऊन तुम्हाला कळेल आणि आवडेलसुद्धा हे बघायला. खूप भारी, खूप भारी आहे. नक्की येऊन इथे बघा आणि एन्जॉय करा.
आणि हा आपला व्लॉग छोटासा आहे, स्किप नका करू, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान आहे. इथे आई जगदंबेची बघा जवळून मी घेतलेला व्हिडिओ आहे, तो पण आता हा दाखवते तुम्हाला. 22 फुटाची मूर्ती. तर बघा शनिदेवांची प्रतिकृती, चौथरा, 3 विशेष आकर्षण आहेत महोत्सवाचे, नक्की बघा. प्लस इथे हे स्पर्धा होती जी लकी ड्रॉ कूपन विजेते असं स्पर्धा होती, तर ती पण स्पर्धा खूप भारी होती आहे, म्हणजे चालू आहे लकी ड्रॉ स्पर्धा चालूच आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पण इथे जाऊन पार्ट करू शकता. लकीली जर नंबर आला तर जिंकू पण शकता. आणि पहिल्या डेला सांस्कृतिक कार्यक्रम
आप पहली बार आई हो या इससे पहले भी आई थी? यहाँ देखिए, माइक नजदीक पकड़िए थोड़ा. इससे पहले भी कभी गिफ्ट मिला था?
हाँ, पहले साल मिला था मेरे को 3 साड़ियाँ।
3 साड़ियाँ?
हाँ, मिला था हाँ, पहले नहीं, एक गया साल मिला था, एक टॉप का सेट मिला था बस।
एकदम पहले पहले साल में? इसके कुछ नहीं? अच्छा, हाँ, मतलब सिर्फ एक साल नहीं मिला.
हाँ,
वो बोलिए ना, एक साल ही.
और आज पहला नंबर पे आया मेरा पुत्र.
पहिला बक्षीस त्यांनी जिंकले, जोरदार ताळ्या.
इथे अशा प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रममध्ये ह्या मुलींनी, सगळ्या मुली होत्या एका स्कूलमधल्या, त्यांनी हे आर्मीवाल्यांवर डान्स केला होता, देशाच्या जवानांवर डान्स केला होता. तर किती भारी असा होता आणि फर्स्ट प्राईज पण त्यांना मिळाली होती. तुम्ही पण या नक्की आणि एन्जॉय करा. खूप सारे स्पर्धा गेम्स अजून चालू आहेत आणि मी आता व्लॉग एंड करते.
सो गाईज, आपला ब्लॉग एंड करते मी. नक्की बघा आवडला तर आणि शेअर करा सर्वांसोबत. Thank you. आणि हो, चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करा. ब्लॉग एंड होतोय. बाय.